नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी सुरू आहे आणि या मतमोजणीमध्ये ब वर्गातून अजित पवार यांचा विजय निश्चित मानला जातोय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेले माळेगाव सहकारी साखर कारखाना या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अगदी महाराष्ट्र, इंदापूर तालुका नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कोणाचा पॅनल निवडून येईल कोणाचा नाही यासाठी लोकांनी डोळे लावून बसलेले आहेत. या कारखान्याला चार पॅनल झाले होते. यामध्ये शरद पवार, चंद्रराव तावरे आणि अजित पवार आणि एक अपक्ष पॅनल असे चार पॅनल झालेले आहेत. तर या पॅनल बघा आता याची मतमोजणी सुरू झालेली आहे. सकाळी साडेआठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. मतमोजणी आता सुरुवातीला ब वर्गातली झालेली आहे. ब वर्गाच्या मतमोजणीमध्ये अजित पवार यांचा विजय झालेला आहे. अजित पवार यांना एक्क्याण्णव मतं तर विरोधकाला अवघी दहा मतं पडलेली आहेत. ही निवडणूक म्हणजे एक अधिकारशाहीकडे वाटचाल असं काही जणांचं मत आहे. परंतु आता खऱ्या अर्थाने बॅलेट पेपरवरती जी मतमोजणी सुरू आहे म्हणजे ब वर्ग म्हणजे साधारण एकशे दहा एक एकशे अकरा मतं या ब वर्गाला होती आणि त्यामध्ये अजित पवार यांना एक्क्याण्णव आणि विरोधकाला दहा मतं अवघी पडलेली आहेत. देवकाते म्हणून उमेदवार अजित दादा यांच्या विरोधात होते. तर बघा फक्त दहा मतं पडलेली आहेत. आता जी मज मोजणी सुरू झालेली आहे ही गटावाईज सुरू झालेली आहे, गणवाईज. आता हे मोजणी म्हणजे जे इतर वीस उमेदवार जे आहेत त्या वीस उमेदवारांच्या त्या बॅलेट पेपरची मोजणी सुरू आहे. आणि यामध्ये देखील बघा अजित पवार यांच्या यांचा पॅनल आघाडीवरती असल्याचं एकंदरीत दिसून येतंय. परंतु सध्या तरी अजून म्हणजे आता फक्त थोड्याफार मताची मोजणी झालेली आहे. जसं आता पुढे जाईल तस तसं आपल्याला या विषयाची सविस्तर सगळी माहिती दिली जाईल, माहिती देखील आपल्याला कळेल. परंतु सध्या तरी एकंदरीत असं म्हणता येईल की अजित पवार यांचा पॅनल मात्र सध्या तरी आघाडीवरती आहे. त्यानंतर मात्र तावरे, रंजन तावरे आणि <clears throat> यांचा जो पॅनल आहे, चंद्ररावांना तावरे आणि रंजन तावरे यांचा पॅनल हा दोन नंबरला सध्या तरी पॅनल आहे आणि शरद पवार यांचा तिसऱ्या क्रमांकावरती पॅनल फेकला गेलेला आहे. त्यामुळं हा निकाल संमिश्र होतोय का कसा होतोय हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. परंतु सुरुवातीच्या काळामध्ये जी मोजणी झालेली आहे या मोजणीमध्ये मात्र शर या मोजणीमध्ये मात्र अजित पवार यांचा पॅनल जो आहे तो सध्या तरी आघाडीवरती आहे असंच एकंदरीत दिसून येत आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P twenty four news, Indapur, Pune.